आहे माहिती काय, देव कुठं आहे म्हणायला गेलं तर आपण पंढरपुरात देव आहे किंवा देव मूर्तीत आहे म्हणतो. देव मूर्तीत आहे का हो? नाही म्हणावं पाप, हा म्हणावं तर पाप. आता देव मूर्तीत आहे का? आहे म्हणा ना. <laughs> देव मूर्तीत आहे, पण देव मूर्तीतच आहे का? हे नाही, बरोबर आहे ना? देव मूर्तीतच नाही. देव कुठं आहे? देव सगळीकडे आहे. देव चराचरात भरून उरलेला आहे, बरोबर आहे ना? मग मला तो दिसत नाही. हवा कुठं आहे? हवा सगळीकडे आहे की नाही? आहे की नाही सगळीकडं? पण चाकामध्ये हवा आपण सगळीकडची भरू शकत नाही ना, त्याला कॉम्प्रेसरचीच हवा लागते, बरोबर आहे ना? तसं कुठंही देव आहे म्हणून आपण कुठंही नमस्कार करून चालत नाही, तिथं भगवंताजवळच यावं लागतं. तसं म्हणून इथं मंदिर तर का बांधलेलं आहे, मूर्ती तर का ठेवलेली आहे माहिती आहे काय? आपल्याला देव कळावं म्हणून, आपल्याला देवाला पाया पडता यावं म्हणून. आकाशात पतितम तो यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. म्हणजे आकाशातला पडलेला प्रत्येक पाण्याचा थेंब सागरालाच जाऊन मिळतो, नदीतून सागरालाच मिळतो ना, कुठेही पडू दे. तसं कुठल्याही देवाला नमस्कार केला तर एका केशवाला जाऊन मिळतो. आकाशात पतितम तो यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारम एका केशवम प्रतिगच्छति. केशव म्हणजे कोण? ओम केशवाय नमा, ओम माधवाय नमा, ओम गोविंदाय नमा, ओम मधुसूदनाय नमा, ओम त्रिविक्रमाय नमा, ओम अनिरुद्धाय नमा. चोवीस नामी सहस्त्रनामी, सहस्त्रनामी तो अनामी, तो कैसा आहे अंतर्यामी ओळखावा. कुठं ओळखायचा आहे? त्याला आतमध्ये ओळखता आलं पाहिजे. तो चोवीस नामी आहे, त्याला कुठेही नमस्कार करा, हे तर खांबात पण आहे तो, फक्त आपल्याला तो भगवंत दिसत नाही म्हणून आपल्यासाठी काय केलेलं आहे? मूर्ती उभा केलेला आहे, आपल्यासाठी प्रतिमा लावलेला आहे. प्रतिमा बघा किती सुंदर आहे ना श्रीकृष्णाची. मग आपण लगेच हात जोडतो ना, दोन्ही हात एक करा तुटेल चौऱ्याऐंशीचा फेरा. दोन्ही हात एक करता आलं पाहिजे. मग आपल्याला मूर्ती तर का दाखवली, आपल्याला प्रतिमा तर का दाखवली की आपल्याला देव कळत नाही म्हणून. जसं बाळाला बाळाला क क कप क आहे ना, क डायरेक्ट कळत नाही म्हणून त्याला कप दाखवलं, कप. मग कपाला बघून बाळ म्हणते क, आहे की नाही? पहिलीला असताना पाचवीला बाळ गेले, अजून कप दाखवायला लागतो का? नाही ना. आता कप गेला की नाही, डायरेक्ट क म्हणतं ना. मग आता मूर्ती गेली पाहिजे ना, डायरेक्ट इथं भगवंत आहे म्हणत नाही आपण. मग अजून आपण काय आहोत?
सांगा की. पहिलीतच आहे. कसं असतं माहिती आहे काय, आपल्याला काय वाटतं माहिती आहे काय, आपल्याला काय वाटतं माहिती आहे काय, जसं लहान बाळ होतो, लहान बाळ होतं आणि बालवाडीला जायचं असेल समजा, तीन दिवस शाळेला जातं आणि तिसऱ्या दिवशी येतं, पाटी पेन्सिल फेकतं, बुटं बिटं इकडं तिकडं काढतं आणि पप्पाला म्हणतं, पप्पा मी काय उद्यापासून शाळेला जात नाही. पप्पा म्हणतात, बाळा काय झालं, मॅडमनं काय बोलल्या का, कोण काय बोललं का, कोणावर भांडण झालं का, कोण डबा खाल्ला का, कोण पेन्सिल घेत, काय काय सांगत नाही, मी उद्यापासून शाळेला जाणार नाही. मग शेवटी पप्पा म्हणतात, बाळा मांडीवर घेतात, बाळा काय झालं? मग त्यावेळेला बाळ सांगतं, बाळ काय सांगतं, पप्पा पहिल्या दिवशी मॅडम आमच्या सांगितल्या, टीचर आमच्या सांगितल्या तीन अधिक तीन बरोबर सहा. काल पप्पा दुसऱ्या दिवशी सांगितल्या चार अधिक दोन बरोबर सहा, आणि आज सांगितल्या पप्पा पाच अधिक एक बरोबर सहा. मॅडमला कळना किती अधिक किती बरोबर सहा. मॅडम एवढ्या कन्फ्यूज आहेत, काय कळना, मी काय उद्या शाळेला जात. कुणाला कळना हो, कुणाला कळना? मॅडमला कळना ना, कुणाला कळना? हां, ह्या बाळाला हो इकडे या. हे अद्वैत आहे, हे अद्वैत निरूपण आहे, हे अद्वैत कीर्तन आहे. म्हणजे काय की बाळाला सांगावं लागतं, बाळा पाच अधिक एक बरोबर सहाच आहे, चार अधिक दोन बरोबर सहाच आहे, तीन अधिक तीन बरोबर सहाच आहे. ओम केशवाय नमः केशवच आहे, ओम गोविंदाय नमः पांडुरंगच आहे, ओम माधवाय नमः पांडुरंगच आहे. पण आपल्याला कळत नाही है ना. आपण म्हणतो इथं विठ्ठल आहे है ना, तिथं महादेव आहे. मग आपण बघा वार लावतो ना, वार लावतो ना, सोमवार महादेवाचा, मंगळवार देवीचा लक्ष्मीचा, बुधवार पांडुरंगाचा, गुरुवार दत्ताचा, आणि दत्तालाच आपण जातो त्या दिवशी, दुसरा देव नसतात त्या दिवशी. आणि शुक्रवार परत लक्ष्मीचा येतो, शनिवार मग मारुती आठवतोय बघा लगेच स्टेटस शनिवार. मी म्हणतो शनिवारच का टाका, दररोज टाका ना, हाय की नाही दररोज? आजच संकष्टीला जायचं गणपतीला का, एकादशीला जायचं पांडुरंगाला का, दररोज आहे ना तो, फक्त आपल्याला कळत नाही होतो, तो सर्व ठिकाणी आहे, फक्त या देहाला कळत नाही. म्हणून आर्त भक्त चाललेला आहे, आर्तार्थी भक्त. दुसरा काय आहे, आर्तार्थी भक्त. मग आपण कशात मोडतोय बघायचं, आर्त भक्तमध्ये मोडतोय का आर्तार्थी भक्तमध्ये मोडतोय? भगवंत म्हणतात सोळाव्या सतराव्या श्लोकमध्ये आता हे सगळे आहेत. ज्ञानेश्वरी सातवा अध्याय उद्या वाचायचं आपण, सोळावा अध्याय संपला. आर्त भक्त, आर्तार्थी भक्त, जिज्ञासू भक्त आणि ज्ञानी भक्त. ज्ञानी म्हणजे आत्मज्ञानी. सतराव्या श्लोकमध्ये सांगतात की सर्व भक्त मला प्रिय आहेत, पण सगळे भक्त मला प्रिय आहेत, पण माझी उपासना कोण करतो, माझं नामस्मरण कोण